विद्याधर लोंढे, प्रतिनिधी, सांगली. तासगाव: मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार घोषणा. तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात सातत्याने वादग्रस्त केलेले वक्तव्य व विधानसभेत रमी खेळत शेतकऱ्यांची केलेली थट्टा, न दिलेली कर्जमाफी यासाठी कोकाटे व डान्सबार चालवणाऱ्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तात्काळ राजीनामा द्यावा या मागणीसाठी तासगाव तहसीलदार अतुल पाटोळे यांना मंगळवारी निवेदन दिले आहे. यावेळी जोरदार घोषणा दिल्या. यावेळी तालुका अध्यक्ष विश्वास पाटील, नलिनी पवार, शुभांगी साळुंके उपस्थित होते. STAR INDIA NEWS मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
कोकाट्यांचा, मंत्रालयात रमी खेळणाऱ्या मंत्र्यांचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, डान्सबार चालवणाऱ्या मंत्र्याचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांची वीज बिल, शेतकऱ्यांची वीज बिल माफ, आमदार रोहितदादा पाटील यांचा.